एकही शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहणार नाही आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उयके यांचे प्रतिपादन काळजी करू नका शासन आपल्या सोबत मारेगाव तालुक्यातील करणवाडी बोटोणी येथील अतिवृष्टीने शेतीचे नुकसान झाले आहे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागातील शेती शिवाराची आज आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी पाहणी केली करणवाडी बोटोणी या शिवारातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन काळजी करू नका शासन आपल्या सोबत आहे असा धीर दिला एकही शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहणार नाही असे सांगतानाच तात्काळ कर पंचनामे करून शासनाला अहवाल सादर करा असे निर्देश त्यांनी तालुका प्रशासनाला दिले मारेगाव तालुक्यातील बोटोणी करणवाडी या शिवारात आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी थेट बांधावर जात शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या यावेळी महसूल कृषी पशुसंवर्धन कृषी विद्यापीठ यांच्यासह संबंधित यंत्रणांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते आदिवासी मंत्री अशोक उईके संवाद साधताना म्हणाले अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवाने कष्टाने पिकवलेल्या शेती पिकाचे नुकसान झाले आहे मारेगाव तालुक्यातील नुकसानीचे क्षेत्र अधिक आहे कपाशी सोयाबीन यासह इतर पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात आहे तालुका प्रशासनाने संबंधित यंत्रणासह तातडीने पंचनामे करून राज्य शासनाकडे अहवाल सादर करावा अहवाल प्राप्त होताच तातडीने नुकसान भरपाई देण्यात येईल एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही ना काळजी करू नका शासन आपल्या सोबत आहे असा धीर त्यांनी शेतकऱ्यांना दिला माहित आहे शेतकऱ्यांना माहिती आहे ना माहिती हो सर्वे नाही सर्वे करते वेळी तुम्हाला यांनी कल्पना दिली होती का असं तेवढा यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यामध्ये तीन शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर गेलो होता शेतीतलं पीक सोयाबीन व कापसाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे त्यामुळे प्रशासनानं सर्वे करून शासनाकडे पाठवलेलं आहे सोयाबीनचं नुकसान नव्वद टक्के झालेलं आहे कापसाचं प्रमाण सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट असल्यामुळे अतिवृष्टीचा परिणाम या मारेगाव तालुक्यात जास्त झाला असल्यानं शेतकऱ्यांचं कदापि आम्ही नुकसान होऊ देणार नाही शेतकऱ्यांचं शेतातल्या मालाचं जे नुकसान झालेलं आहे त्याचं तात्काळ अनुदान मिळण्यात यावं अशा प्रकारचं मागणी माननीय मुख्यमंत्री मोदयाकडे मी करणार आहे आणि सोयाबीनचं प्रचंड नुकसान झालं असल्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये चर्चा झाल्यानंतर शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही याची काळजी आणि दक्षता शंभर टक्के नाही हे सरकार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंभर टक्के शेतकरी केंद्रबिंदू समजून शेतकऱ्यांच्या शेतातलं झालेलं नुकसान पिकाचं झालेलं नुकसानाला प्रथम प्राधान्य देऊन त्यांना अनुदान देणार आहे प्राधान्यक्रम शेतकरी ठरवणार आहे अशा प्रकारचं मी तुम्हाला आश्वासन